नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, M S C M S B C C या ॲप्लिकेशनद्वारे मराठा सर्वेक्षण सुरू आहे. यामध्ये आपण जे ॲप्लिकेशन वापरतो यामध्ये नवीन अपडेट आलेला आहे, त्या संदर्भातील आजचे अपडेट आपण बघणार आहोत. ह्या दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचं महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचं पत्र आहे. बघा, नवीन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करण्याबाबत हा विषय आहे. याच्यामध्ये काय म्हटलं आहे ते बघूया. महोदय, सर्वेक्षणाकरता वापरण्यात येणाऱ्या सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनचे अद्ययावत व्हर्जन तयार करण्यात आले आहे. हे नवीन ॲप्लिकेशन उद्या दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून सर्वेक्षणासाठी वापरण्यात यावे. त्याकरिता सर्वेक्षणासाठी चालू ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करून नव्याने ॲप्लिकेशन इन्स्टॉल करणे आवश्यक आहे. चालू ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करण्यापूर्वी सर्वेचा आधीचा पूर्ण डाटा सिंक्रोनाइज झाल्याची खात्री करून ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करण्याच्या सूचना प्रगणकांना देण्यात याव्यात. नवीन ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यासाठी ईमेलद्वारे लिंक पाठवण्यात येईल. मित्रांनो, हे जे सॉफ्टवेअर आहे यामध्ये आपल्याला विविध ज्या जाती आहेत त्या ॲड केल्या केलेल्या दिसतात. त्याचप्रमाणे ॲप्लिकेशन चालतंसुद्धा फास्ट, डाटा सिंक्रोनाइज वगैरे फास्ट होतो आहे, परंतु आपला पूर्वीचा डाटा अद्यापही त्यामध्ये येत नाही, ही एक अडचण आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या ॲप्लिकेशनद्वारेच आपल्याला इथून पुढे काम करावे लागणार आहे. एकतीस तारीख शेवटची आहे, अजून तीन दिवस आहे. तीन दिवसामध्ये आपल्याला हे ॲप्लिकेशन वापरून सर्वेचे काम शंभर टक्के पूर्ण करावे लागणार आहे. तत्पूर्वी आपला डाटा पूर्ण सिंक्रोनाइज करा, जुनं ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करा आणि नवीन ॲप्लिकेशन जे सॉफ्टवेअर आहे ते आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.